नमस्कार. जेवताना तोंडी लावण्यासाठी अगदी झटपट तयार होणारी खमंग आणि अगदी चविष्ट अशी ही आज आपण इथे भरली मिरची बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही मिरची तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आपण आज भरली मिरची ही रेसिपी बनवणार आहोत. तर इथे आपण कमी तिखटवाल्या 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या तिखटाला अगदी कमी असतात आणि आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. धुवून झाल्यानंतर आपण कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. आपण मिरच्यांमधील ज्या बिया असतात त्या काढून टाकलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण सर्व बिया काढून झाल्यानंतर आपण आता मिरचीमध्ये थोडं थोडंसं मीठ भरून घेणार आहोत. म्हणजे मिरची छान मऊ अशी होते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. तर अशा पद्धतीने आपण थोडं थोडं मीठ आपण मिरचीला आतमधून लावून घेणार आहोत. तर इथे आता सर्व मिरच्यांना मीठ लावून झालेलं आहे आणि आता आपण जे मिरच्यांमध्ये सारण भरून घेणार आहोत ते सारण आपण आता तयार करून घेणार आहोत. तर इथे उकडून घेतलेले बटाटे घेतलेले आहेत, हिरवं वाटण तयार करून घेतलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या, 2 लसूण पाकळ्या आणि छोटासा आल्याचा तुकडा आपण छान जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. आपण आलं लसूण पेस्ट न वापरता हिरवी मिरची, आलं आणि लसूण छान आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून त्याचा आपण छान ठेचा तयार करून आपण इथे वापरलेला आहे. आणि इथे आता आपण पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत. तर आता हे मिश्रण आपण एकत्र करून घेणार आहोत. तर उकडून घेतलेला बटाटा, हिरवा मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, म्हणजेच हिरवी मिरची, आलं लसूण आणि थोडी कोथिंबीर आणि मीठ आणि हळद. इथे आता हे मिश्रण छान आपलं तयार करून झालेलं आहे आणि आता आपण ज्या मिरच्या मीठ लावून घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण हे मिश्रण छान भरून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण मिरच्यांमध्ये हे बटाट्याचं सारण आपण जे तयार करून घेतलेलं आहे ते अशा पद्धतीने आपण छान भरून घेणार आहोत. कधीकधी आमटी भात असेल किंवा वरण भात असेल आणि अशा जर मिरच्या भरून घेतल्या तर अतिशय चविष्ट आणि अगदी 2 घास नक्कीच जास्त जेवाल. अतिशय चविष्ट आणि खमंग अशा या मिरच्या तयार होतात. तर इथे आपण अशा पद्धतीने मिरच्यांमध्ये सारण भरून घेणार आहोत. या मिरच्या अशा भरून आपण फ्रीजमध्ये सुद्धा भरून ठेवू शकता आणि अचानक कोण पाहुणे आले किंवा अगदीच कंटाळा आला, कुठून बाहेरून आलो आणि जर ह्या तळायला घेतल्या तरीसुद्धा अगदीच पटकन अशा तळल्या जातात. तर इथे आता मिरच्या भरून झालेल्या आहेत आणि आता आपण त्या शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर आपण गॅसवर तवा छान गरम करून झालेला आहे आणि थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. तर अगदी कमी तेलामध्ये छान खमंग अशा ह्या मिरच्या तयार होतात. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि तवा छान गरम झाल्यानंतर आपण अशा पद्धतीने मिरच्या जे आपण बटाट्याचं सारण भरून घेतलेलं आहे ते आपण वरच्या बाजूला ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि सर्व मिरच्या आपण तव्यावर इथे अशा पद्धतीने ठेवणार आहोत.
तर इथे अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि अगदी कमी तेलामध्ये छान खरपूस अशा भाजून घेणार आहोत. तर इथे आता सर्व मिरच्या आपण तव्यावर ठेवून झालेल्या आहेत. तर इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि झाकण ठेवून अगदी 2 मिनटासाठी आपण छान वाफ देणार आहोत. तर इथे लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. तर इथे आता 2 मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून घेणार आहोत. झाकण काढून झाल्यानंतर आपण मिरच्या पलटून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान अशा मिरच्या खरपूस अशा तळल्या गेल्या आहेत. अगदी कमी तेलामध्येच अशा खमंग अशा ह्या मिरच्या तयार होतात. तर सर्व इथे मिरच्या आपण छान खरपूस अशा तळून झालेल्या आहेत आणि आता अगदी 1 ते 2 मिनिटासाठी तव्यावर अशा पद्धतीने आपण सर्व मिरच्या छान तळून घेणार आहोत. तर इथे आपल्या ह्या खरपूस खमंग अशा ह्या मिरच्या छान तळून झालेल्या आहेत. तर आता आपण त्या एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. ह्या भरल्या मिरच्या एकदा ही रेसिपी बनवून बघा, अतिशय चविष्ट आणि खमंग अशा ह्या मिरच्या तयार होतात. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.